शकता मित्रांनो, हे वडाचं झाड आहे आणि इथंच रिंगण आहे घोड्याचं. पूर्ण रिंगण दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, हे खोकर मोहगाव. इथं काल रात्रीचा मुक्काम होता ना, आज सकाळी इथनं दिंडी निघालेली. बघू शकता तुम्ही, गावकऱ्यांना फुगे वगैरे लावून रथ लय भारी सजवलेला आहे आणि आपली दिंडी इकडनं हळूहळू निघालेली आहे. सगळे झेंडेकरी वगैरे सगळे आलेले, आपले महाराज लोक पण सगळे आलेले. तुम्ही बघू शकता, निघून 5 मिनिट झालेले आहेत. इथं अन्नदान सुरू आहे, बिस्किट पुडे वगैरे वाटायला. तुम्ही बघू शकता. टाळ माझंच आहे हा. हा, आणि हा कुणाचा आहे? हा तुमचा आहे का?
म्हणे नाही, तू कुठे टाळ वाजवतो ना?
वाजवतोय ना, पण देतो तुम्हाला. हा.
माझं काय झालं, मण्यावर मेराचा ठेवला होता.
हा.
मण्यावर कोणतरी घेऊन गेलं.
लय घसा बसलाय हो तुमचा.
आज बसलाय.
इथं राहत नाश्ता. महादेवाचं मंदिर आहे इथं समोर. हे महादेवाचं मंदिर आहे इथलं. आताच घोड्यानं प्रदक्षिणा घातलेली. तर आपले पोरं इथं भजन करतायत, बघा तुम्ही. मी करणार आहे पण लयच राहिलो भाऊ. नाश्ता करायचा आहे का? करायचा ना. नंदीपशी फोटो काढू का? हा हा, इकडं बघा इकडं. आम्ही जिथं थांबलेलो आहे तिथं लय मोठाली झाड आहेत वडाचे आणि या पावसामुळे वातावरण जरा ढगाळच झालेलं आहे. सावली म्हणजे ऊन पडलंच नाही, काल बी नाही पडलं दिवसभर आणि आज बी नाही. आता सगळे इथं जेवायला बसले तर, म्हणजे नाश्त्याला बसले तर आमचे महाराज लोक पण इकडे बसलेले. इथलं महादेवाचं मंदिर आहे. ऋषी भाऊ, जय हरे.
महेंद्र महाराज.
दिंडीनं चहा वगैरे पिल्यानंतर दिंडी हायवे रतीत आधीच पुढे येऊन थांबलेला होता वाटतं हायवेला. बरेच लोक इथे दर्शनासाठी थांबलेले आहेत. गावकऱ्यांना रथच लय भारी सजवेल. बघू शकता कायच भारी बॅनर लावलंय, पंढरीचे वारकरी श्री क्षेत्र भगवानगड पालखी सोहळा निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपली दिंडी आता आलेली बरडवाडीमध्ये. इथं रिंगण होतं घोड्याचं. घुगेवाडी, सॉरी, घुगेवाडीमध्ये आलेली. फार दोन चार वेगवेगळे नाव सांगितलेत. घुगेवाडीच नाव आहे.
बघू शकता मित्रांनो किती भारी नेचर झालेलं आहे. सगळ्या गाड्या वगैरे इथं आहेत, म्हणजे आपली दिंडी आलेली आहे टायमाला. इथं घोड्याचं रिंगण होतं. पाठीमागं बघू शकता भरपूर लांब, अजून पालखी बरीच लांब आहे. शकता मित्रांनो हे वडाचं झाड आहे आणि इथंच रिंगण आहे घोड्याचं. पूर्ण रिंगण दाखवतो मी तुम्हाला. हा रिंगण बघू शकता, कन्फ्युजिंग आहे थोडस. बरेच लोक आहेत रिंगणामध्ये. शूट येत आहे का मस्त? आता रिंगणामध्ये एवढी गर्दी झाली काय कळा नाही कोण चाललंय कोणीकडनं. सगळे महाराज लोक या वडाच्या झाडाखाली बसले इथं वाट्यावरती. पार आहे इथं गुरुजी पण बसलेले आणि इथं बाबा बसतील समोर. जिथं जिथं पालखी थांबते तिथं एवढीच गर्दी होते. तिथं लोक दर्शन घेत आहेत बाबांचं. महाराज लोकांची जेवण झालेत आणि ज्याला जिथं जागा भेटन तिथं बसून प्रत्येक जण जेवतेत. इथं जेवणाची सुविधा खूप असते, म्हणजे अनलिमिटेड जेवण राहतं. तुम्ही बघू शकता इकडं भरपूर लोक जेवत आहेत. आता बऱ्याच जणांची जेवण पण होत आलेले आहेत. आता आपण रथाकडे जाऊ, 5-10 मिनिटात इथनं दिंडी निघेलच.
इकडे बघा महाराज, एक मिनिट इकडे बघा. हो थांबा, हात हार बांधतेत. Okay right.
तर आता दिंडी पुढे निघाली आणि इकडला रस्ता एकदम डोंगरातला आहे. बघू शकता समोर डोंगर दिसत असतील. हा, या अशा काय प्रकारे दिंडीचा रस्ता आहे समोरचा.
हे बघू शकताय, अख्खी दिंडी आहे ना, हा डोंगर चढून राहिली. एवढा उंच डोंगर आहे आणि रथ सुद्धा इथनच येत आहे. रथाचा एक व्हिडिओ काढन मी नंतर ना. इथपर्यंत आलेली आहे सध्या खालच्या डोंगरातनं दिंडी. हा नजारा बघू शकता, कदाचित तुम्ही पाहिला नसेल हा नजारा. बघा दिंडीतले लोक आधीच येऊन बसले अख्ख्या डोंगरावर. वातावरण कसलं भारी, जागोजागी लोक स्वागत करतात फटाक्यानं वगैरे. दिंडीचा नजारा तर लय भारी दिसतोय. इकडं वरनं डोंगर चढायचे उतरायचे, पार पाय ताटून जाते तर या वारकऱ्यांचे. आणि ते कसं आहे, मोठे लोक थोडं 4-5 मिनिट आले दिंडीत का कसं ते भजनात रंगले, इंदुरीकर महाराज म्हणत असते. मित्रांनो, दिंडीत आहे ना दोन प्रकारचे लोक राहते. एक तर दिंडी सोबत चालते आणि दुसरे म्हणजे शॉर्टकटनं मधूनही डायरेक्ट तिकडे निघते डोंगरा डोंगराना कुठूनही. तुम्ही बघू शकता दिंडी सोबत बरेच लोक आहेत पाठीमागं पुढं, पण शॉर्टकट मध्ये निघणारे जे लोक आहेत त्या काय डोक्यात सुरू असतं त्यांच्या एक वेगळाच विचारच, अंदाज नाही लावायचा भाऊ त्यांचा. इथं बघू शकता बरेच लोक दिंडीच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत वस्तीवर एका. जय हरी. आपली दिंडी येते मागणं. आता इथे थोड्या वेळासाठी दिंडी थांबणार आहे समोर. इथं बरेच लोक चहा पाणी पिण्यासाठी थांबलेले आहेत, जसं की मी. आताशी दिंडी मोठ्या रस्त्याला लागले, पण तो पण डांबरी नाही आहे, साधाच आहे. इथं बॅनर लावलेलं आहे मालकाच्या वाडी या गावच्या लोकांना दिंडीच्या स्वागतासाठी. बाबांना जाऊ द्या, बाबांना. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं सुद्धा केळी वाटप सुरू आहे, सगळं सुरू आहे. हे ऐश्वर्य भगवान बाबांच्या दिंडीचं. डोंगरावर सगळेजण जेवण्यासाठी बसलेले आहेत. हे टप्प आहे ना, पहिलं शॉर्टकट मधनं होता, पण आता तिकडल्या डोंगराकडनं भरपूर लांबून वळून आलेला आहे. त्याच्यामुळे ना आता सगळे इथे जेवायला बसलेले आहेत. छोटासा मंडप दिसत असेल पण उघड्यावरच आहे, म्हणजे ओपन मध्ये सगळं.
आबा महाराज दही धपाटे होते नाही.
मित्रांनो बघू शकता आपली दिंडी आता इथनं निघालेली बरं का. तिथं तिकडं बरेच लोक थांबले होते, आपले बाबा अजून तिकडेच थांबलेले आहेत वाटतं. आणि इथनं आपले वारकरी बघू शकता, इथं तुम्हाला दिसतील. दिंडी निघालेली. एवढा मोठा चढ आम्ही तिकडल्या डोंगराकडनं आलो होतो, तिकडल्या डोंगराकडनं इकडनं फिरून पुन्हा इथं आलो होतो आणि आता इथनं दिंडी इकडे वर चालली. मोठा घाट आहे बरं का, पण हे उभे लांबवर आहे जास्त.
लय मोठा आहे काय? हो पंकज महाराज.
तर बघू शकता मित्रांनो, समोर पाणी बॉटल वाटप सुरू आहे.
पाण्याचा आकाळ.
आणि बघू शकता वरदा. ते म्हणले तुम्ही तिकडे बसा जाऊन, बॉक्स ते आणून देतो पाण्याची बालुशाहीचे. तर मित्रांनो, आता इथे थोडे वेळ आपली दिंडी थांबते. सगळे आपले विद्यार्थी त्या लिंबाच्या झाडाखाली बसायला गेलेले आहेत. इकडे बघू शकता. आपण जाऊया आता आपल्या विद्यार्थ्यांकडे सगळे. आताच गुरुजींना सगळ्यांना टोप्या घालायला लावलेले. पालखी पाठीमागणं आलेली आहे आणि बघू शकता इकडे समोर तयारी कसली खतरनाक केलेली या गावकऱ्यांना. इकडे खाली गाव आहे, म्हणजे नाही का खाली वर डोंगरावरनं हा रोड जातो, तर वरच मंदिर आहे देवाचं आणि तिथं तयारी केलेली, म्हणजे सगळे गावकरी जमलेले आहेत समोर.
एक खुर्ची महत्वाची आहे.